नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात Lakshyavedh. गाववाल्यानो, आमच्या गावात एक म्हण असा आणि ती म्हण अशी असा की मेलेल्याक मारून त्याचे पुतळे कित्या बांधतास. अर्थात जी व्यक्ती ऑलरेडी मेलेली आहे तर तिला मारून का शहीद केलं जात आहे? असंच नेमकं nikhilwagale यांच्याबद्दल होत आहे. nikhilwagale हे पत्रकार होते, पण पत्रकारितेचा भाव आणायचा, आपण पत्रकार आहोत असं म्हणायचं आणि प्रत्यक्ष चळवळी करायच्या असा त्यांचा आतापर्यंतचा प्रवास आहे. आणि त्यामुळे अशा गोष्टीत जेव्हा त्या ते चळवळीत शिरतात तेव्हा ते पत्रकार नसतात. आणि तसं पण पत्रकारिता काय असते हे त्यांच्याकडे बघितलं तर तुम्हाला दिसेल की पत्रकारिता ही काही चळवळ नसते. आणि तसंच nikhilwagale एखादा चळवळीतला कार्यकर्ता अशा पद्धतीने वागत असतात. त्या निखिल वागळेंच्या गाडीवर पुण्यात हल्ला झाला. आता nikhilwagale म्हणतात की भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला हा हल्ला केला. वास्तविक अशा हल्ल्याची गरज नव्हती, पण कार्यकर्ते उत्साहात होते आणि त्यांनी हा हल्ला केला. nikhilwagale मागच्या काही महिन्यांपासून अज्ञातावस्थेत होते, ते कुठेही दिसत नव्हते. आणि असंच असतं, नेहमी प्रकाश झोत स्वतःवर ओढवून घ्यायचा यासाठी nikhilwagale हे वेगवेगळे फंडे अवलंबत असतात. nikhilwagale कुठे नव्हते आणि अचानक प्रकाशात आले. कधी आले तर तुम्ही बारकाईने जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा समावेश या मुद्द्यावर ते पुन्हा प्रकाशात आले. आणि यावेळेस त्यांनी चक्क उद्धव ठाकरे यांची बाजू घेतली की उद्धव ठाकरे यांना कशी सहानुभूती आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत बिबा कसा टाकतायत वगैरे वगैरे nikhilwagale बोलले. आता त्यावेळेसच एक एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे होती की वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात बोललं तर आपल्यावर प्रकाश झोत येणार हे त्यांना माहीत होतं आणि म्हणूनच ते त्या विरोधात बोलले. आणि नंतर त्यांनी भाजपच्या विरोधात सरळ बोलायला सुरुवात केली. तसं ते अगोदरही बोलत होते, त्यात काही नवीन नाहीये. अखंडपणे ते विरोधात बोलतात. नवीन एकच गोष्ट आहे की शिवसेनेच्या विरोधात nikhilwagale बोलायचे, आज त्याच शिवसेनेचा अंश असलेल्या उबाठा सेनेला ते चिकटले.
आणि त्यांच्या बाजूने बोलतायत, कारण त्यांना माहिती आहे की आज उबाठाच्या विरोधात बोलून आपल्याला प्रसिद्धी मिळणार नाहीये, भाजपच्या विरोधात बोललो तरच आपल्याला प्रसिद्धी मिळणार आहे. अशा प्रकारे प्रसिद्धीसाठी हापापलेले वागळे हे भाजपच्या विरोधात बोलून प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा प्रयत्न करत होते. आणि मग त्या अनुषंगाने निर्भय बनो आंदोलन वगैरे त्यांचं सुरू झालं. नेहमीची नाटकं आहेत. मागे पण त्यांनी तेच निर्भय बनो आंदोलन सुरू केलं आणि अर्ध्या वाटेवर सोडून दिलं. या वेळेसही त्यांनी सुरू केलं होतं, पण ते निर्भय बनो आंदोलनामध्ये नव्हते. विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे हे तिथे होते आणि ते हे आंदोलन पुढे नेत होते. पण आता प्रसिद्धी हवी आहे आणि आता आपल्या विरोधात भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये राग आहे आणि अशा वेळेस नाराज झालेले कार्यकर्ते आपल्यावर हल्ला करण्यासारखं कृत्य करू शकतात हे निखिल वागळेंना परफेक्टली माहित होतं. आणि त्यामुळे मित्रांनो, निखिल वागळेंनी ही परिस्थिती आपल्यावर ओढवून घेतली. ज्या वेळेस शिवसेना त्यांच्यावर हल्ले करायची महानगरमध्ये, त्यावेळेसही nikhilwagale हे मुद्दाम खोड काढायचे. हे मी नाही तर त्यांचे समकालीन मित्र कपिल पाटील यांनी लिहून ठेवलेलं आहे की nikhilwagale बाळासाहेब ठाकरेंवर मुद्दाम लिहायचे, मुद्दाम त्यांच्या विरोधात लेखन करायचे आणि महानगरवर हल्ला ओढवून घ्यायचे. पण एक फरक असा होता की शिवसेनेने आतापर्यंत महानगरवर हल्ले केले तेव्हा एकाही हल्ल्यात nikhilwagale सापडले नाहीत. त्यावेळेस महानगरचे जे कर्मचारी आहेत त्या बिचाऱ्यांनी त्याचा महा शिवसैनिकांचा मार खाल्लाय, पण nikhilwagale ऑफिसात नसायचे, ते गायब असायचे. आहे की नाही गंमत? म्हणजे प्रकाश झोत ओढून घ्यायचा आणि आपण लाईमलाईट मध्ये यायचं. nikhilwagale मागच्या काही महिन्यांपासून असेच प्रकाश झोतात नव्हते. भले ते काही बोलत असतील, ट्विटरवर, फेसबुकवर बोलत असतील, त्यांच्या व्हिडिओत बोलत असतील, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे ते कासावीस झाले होते. ते कासावीस झाले होते की आपल्याकडे का कोण बघत नाही. आणि मग अचानक त्यांनी तो आविर्भाव आणला. आता nikhilwagale यांनी भारतरत्नावरून टीका केली, त्याच्या विरोधात रितसर पोलीस तक्रार करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे ही गोष्ट बरोबर आहे, वागळेंना उत्तर न देता कायदेशीर पद्धतीत जे तिथे ते तिथे अडकतील तिथे त्यांना कायद्याने उत्तर देणं, असं केलं तर वागळे लाईमलाईट मध्ये येणार नाही. वागळे कोणा कोणालाही आहेत असंही कळणार नाही. आता मात्र त्यांचा हेतू साध्य झालेला. मेलेल्याक मारून पुन्हा जिवंत केल्याने आणि आता त्यांचे पुतळे लावले जाणार आहेत. आणि तीच गोष्ट nikhilwagale यांना अपेक्षित होती. वागळे स्वतः म्हणतात की मी पत्रकार आहे, पण पत्रकार चळवळी करत नाही, पत्रकार पत्रकारिता करतो. वागळे मात्र चळवळीत शिरतात आणि स्वतःवर हल्ला ओढवून घेतात. आणि त्यांना अपेक्षा असते की आपल्यावर हल्ला होणार. ते फार मोठा आव आणतात की मी निडर आहे, मी धैर्यवान आहे, पण तसं नसतं मित्रांनो. ते निडर धैर्यवान वगैरे नाहीत. त्यांना माहित असतं की आपल्यावर हल्ला होणार, फार काही होणार नाही, लागलंच तर एखादा खर्चटेल. कारण त्यांना माहित असतं की आपण जे बोललोय त्याने दुखावले गेलेली लोक आहेत आणि ती लोक त्यांनी आपल्यावर हल्ला करावा यासाठी वागळे अधिकाधिक बोलत असतात. आणि त्यातून त्यांना पुन्हा प्रकाश झोतात यायचं असतं, लाईमलाईट मध्ये यायचं असतं. यावेळेस भक्तांची एकच चूक झाली की अशा वागळेंवर कायदेशीर कारवाई करा, ते मार्ग तुमच्यावर कडे मोकळे आहेत, पण वागळेंना पुन्हा प्रसिद्धी देऊ नका. प्रसिद्ध पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी वागळेंना मच्छी का पाणी ही उपमा दिलेली आहे. मंडळी, मच्छी का पाणी काय असतं ते मुंबईत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. ज्या वेळेस मासे डोक्यावर घेऊन ते हमाल किंवा जात असतात ट्रेनच्या ट्रेनमधून, त्यावेळेस ते मोठ्याने मच्छी का पाणी मच्छी का पाणी असं ओरडत जातात. का? तर आजूबाजूचे लोक पांगावीत आणि आपल्याला रस्ता मिळावा. ते पाणी जर आपल्यावर उडालं तर दिवसभर त्या माशांचा वास आपल्या अंगाला येईल आणि त्यामुळे लोक लांब जातात आणि त्याला वाव मिळतं. किती परफेक्ट उपमा आहे बघा. म्हणून मच्छी का पाण्यावर दगड मारायचा नसतो मित्रांनो, मारायचा नसतो, त्याला जाऊ द्यायचं असतं. एक चूक झाली आणि आता पुतळे उभारले जाणार आहेत. असो, आमच्या मालवणीत किती चांगली म्हणा बघा, हा की नाही? आमच्या मालवणी माणसाचं जरा ऐका आणि पुन्हा असा काय करू नका. त्यांचा त्यांका त्यांच्या हाल हवालावर सोडा, बघा कसे तडफडतील ते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.